नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर सीताफळं जमा झालेली आहेत, हे मी विकत नाही आणली आहेत, तर माझ्या वर्गातल्या मुलांनी मला आणून दिलेली आहेत. त्यांच्या घरी भरपूर सीताफळाचे झाडं आहेत आणि म्हटले की मॅडम आवर्जून आमच्या घरची सीताफळं खा बरं. सकाळची सगळी कामं आटपली आणि मी लागली इथे लंचच्या तयारीला. फ्रीजमध्ये काल आणून ठेवलेलं पनीर होतं, परंतु त्याच त्याच पनीरच्या भाज्या खाऊन कंटाळा आला. त्याच्यामुळे एक नवीन आणि वेगळी झटपट 2 मिनिटात बनणारी panirchibhaji तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याच्यासाठी भरपूर असा पातीचा कांदा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. पनीर आणि कोथिंबीरीचा डब्बा मी फ्रीजमधून काढला, तर पनीर 250 ग्रॅम म्हणजे एक पाव होतं, तर तेवढं मला लागणार नव्हतं. त्याच्यातलं अर्धं कट करून वाटीमध्ये परत मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि अर्धा जो पनीरचा तुकडा होता त्याचे मी हॉटेलमध्ये असतात ना थोडेसे स्क्वेअर टाईप पातळ आणि थोडेसे जाडसर असे मी इथे पीसेस कट करून घेतले. ही भाजी बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही पूर्वतयारीची गरज नाही. जरी पाहुणे जरी आले तरी झटपट 2 मिनिटांमध्ये तुम्ही ही बनवून तयार करू शकता. आणि ना आलं लसणाची पेस्ट ना कोणतेही खडे मसाले. भरपूर अशी कोथिंबीर घेऊया आणि त्यालासुद्धा बारीक बारीक कट करून ठेवूया. आणि या डिशचं किंवा या भाजीचं नाव ठेवलं आहे मी पनीर हरियाली, कारण इथे आपण भरपूर हिरव्या भाज्यांचा वापर केलेला आहे, दिसायला सुद्धा हिरवं दिसत आहे. बाय the way, तुमचा दिवाळीचा फराळ बनवून झाला का? काय काय बनवलं आहे फराळामध्ये? भरपूर अशा दिवाळीच्या फराळाच्या मी रेसिपीज माझ्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेल्या आहेत, नक्की तुम्ही बघू शकता. चकली, अनारसे आणि भरपूर काही. 3 ते 4 हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत बारीक बारीक. गॅसवर पॅन ठेवला, अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि अर्धा चमचा जिरे घालून जिरं छान फुलू द्यायचं. जिरं फुललं की त्याच्यानंतर पनीरचे कट करून ठेवलेले पीसेस घालायचे आणि मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान दोन्ही साईडला आलटून फालटून थोडंसं याला खमंग असं परतून घ्यायचं. खूप जास्त ब्राउनिश होऊ द्यायचं नाही, तर हलका फुलका त्याला सॉटे करून घ्यायचं. बरेच जण लोक मला माझ्या परिचयाचे विचारत असतात की तू हे जे रेसिपीज टाकते त्यातून तुला काही मिळते का, तुला वेळ केव्हा मिळतो आणि कधी हे सर्व करते. तर मी त्यांना म्हणते की जर आपल्याला आवड असली ना तर सवड नक्की मिळते. दोन्ही साईडनी सोनेरी रंगावर पीसेस परतून घेतल्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे. मिरचीसुद्धा या पनीरसोबत थोडीशी फ्राय करून घ्यायची. नंतर पातीचा कांदा घालायचा, त्यालासुद्धा या पनीरसोबत छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा किंवा जास्त एकदम सोते करून घ्यायचं, खूप जास्त त्याला शिजवत बसायचं नाही. चवीनुसार मीठ घालायचं. आता इथे तिखट घालणार नाही कारण ऑलरेडी हिरवी मिरची आपण वापरलेली आणि फक्त थोडासा गरम मसाला घातलेला आहे. असं हलकं फुलकं आलटून पालटून घेतल्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्याच्यानंतर परत सोते करून घ्यायचं आणि तुमची अगदी 2 मिनिटांमध्ये पनीर हरियाली बनवून तयार आहे. अगदी चविष्ट लागते आणि पोळीबरोबर, फुलक्याबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खूप चविष्ट लागते. पनीरची ओरिजिनल टेस्ट तुम्हाला या भाजीमध्ये मिळेल. सोबतच छान कचूमर खाल्ल्यासारखं आणि एक सॅलड टाईप ही तुम्हाला भाजी वाटेल. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा चॅनलला. कणिक अगोदरच मळून ठेवलेली होती, त्याच्यामुळे पराठेसुद्धा मस्त गरमागरम टाकून घेतले. इकडे भाजी तयार आहे, पराठेही तयार आहेत आणि आता फक्त कमी आहे ती दह्याची, तर दहीसुद्धा घेतलं. आणि या तुम्ही सगळे जेवण करायला. असं हलकं फुलकं सात्विक जेवण भेटलं ना तर तन आणि मन दोनही प्रसन्न होतं. आणि जेवणाचा आस्वाद मी इथे घेत आहे. खूपच चविष्ट ही भाजी बनवून तयार झाली आहे. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्त दिवाळी आनंदात आणि बढिया साजरी करा आणि माझे व्हिडिओज बघायला विसरत नका जाऊ. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करत जा, शेअर करत जा. तर मग काय, भेटूयात की पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. Bye everyone.